कुठलं मशीन आहे?
काय?
मशीन कुठलं आहे म्हणलं मशीन?
मशीन हे काय दर घ्यायचं.
दर घ्यायचं.
म्हणजे समजा होल घ्यायची.
बरं, केवढ्याचं मशीन आहे हे?
हे 12,500.
12,500 रुपये. याचा काय काय फायदा होतो?
याचं काय आता हे बाग करण्यासाठीच, बाग काय.
हो, पण मजुरांचा खर्च वाचतो.
हा, मग वाचणार ना शेवटी.
आणि याला पेट्रोल किती लागतं?
पेट्रोल तसं एकरी 3 लिटर.
आणि एका एकरमध्ये किती म्हणजे किती वेळात दर घेऊन होतं सगळे?
तसं जर ते घ्यायला गेलं तर चांगलं पूर्ण एक दिवसात चांगले घेतले तर एक दिवसात हो जातो सगळे.
एका दिवसामध्ये एक एकर होऊ शकतो?
हा, होऊ शकतो, फक्त दराचं काम हा.
दराचं काम. याचा काय काय उपयोग? फक्त दर घेण्यासाठी?
हा, दर घेण्यासाठीच.
तुमचं नाव काय?
माझं नाव ज्ञानेश्वर दादाभाऊ भोर, कैलासनगर.
कैलासनगर. टोमॅटोचा बाग लावून किती दिवस झाले?
आता हे एक 4 तारखेला एक महिना.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
आता ही 575 आणि अथर्व.
काय कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे सध्या?
आता आक्सा, अजून थोडं एक नागाळी आणि करपा.
औषधांचं काय?
औषध आता काय दुकानदारांनी मारायची.
या हवामानाचा काय फरक?
आहे ना, थोडाफार फरक आहेच ना.
सध्या बाजारभाव पण नाही.
बाजारभाव नाही, खर्च जास्त, बाजारभाव कमी.
राम भरोसे.
रामपुराची.
शेती किती?
शेती 2 एकर.
इकडे काय बिबट्याची भीती?
आहे ना, आज कसं आहे, बिबटा आहेची.
बिबट्या पाहिला का?
अहो, रोज.
रोज पाहता?
रोज संध्याकाळी एक दर्शन होतच.
एकदा ना एकदा तरी दिसतोच.
हा.
मग काय काळजी कशी घेता?
नाही, आपलं संध्याकाळी जाताना थोडं, संध्याकाळी जर यायचं असलं तर मग आपली चार चाकी गाडी आणायची एखादी, त्याच्यात बसून यायचं. नाही तर मग आपलं जरा दिवस असतानाच घरी जायचं.
आता याला तारा कधी ओढायच्या?
आता हे काम चालू झालं, आता पाय सुरुवातच झाली आता.
तर एकरी खर्च किती येतो?
आता एकरी खर्च 1 लाखाच्या पुढे जातो आता. पहिलं व्हायचा 1 लाखाच्या आतमध्ये, पण आता नाही होत.
औषधांचे दर वाढले, खतांचे दर वाढले.
सगळ्याचे दर वाढले. तुमचे फार मजुराचे दर वाढले, रोपांचे सुद्धा दर वाढले. पहिले 1.5 रुपयाला का हुंडी यायची, आता 1 रुपया 60 पैसे केले नर्सरीवाल्यांनी पण.
1 रुपया 60 पैशाला काडी?
साठ पैसे, 1 रुपया 60 पैशाला काडी.
काही फ्री वगैरे काहीच नाही?
फ्री काहीच नाही, काय नाही, एक काडी फ्री नाही ते. तुम्हाला जेवढे लागतील तेवढेच पैसे द्यायचे.
आणि जर काडी खराब म्हणजे नंतर खराब लागलं टोमॅटोच्या?
हा, एक म्हणजे गळं बिळं पडलेली एखादी काडी जाते, मग सांधायला आपण परत सेपरेट रोप आणतो. आता हे मध्ये मध्ये बारीक बारीक दिसतं ना.
नाही, बीज खराब लागलं तर काय? नर्सरीची जबाबदारी काय?
नर्सरीचं काय, फक्त बिल देते तेवढंच, बाकी काय जबाबदारी घेतात ती काय नंतर जबाबदारी झटकी देतात आपल्याला माहिती. आता कितीतरी घटना अशा झालेली याच्यात.
त्यांच्यावर काही जोखीम नाही?
जोखीम आता आपल्या कृषी विभागच नाही कधी आपलं हेच करीत नाही कधी.
कृषी विभाग म्हणजे पांढरा हत्ती का हो?
<laughs> लय मोठा.
शासनाचं काय लक्ष नाही.
नाही, कृषी विभाग कधी त्यांच्या नियंत्रण नाही, काय नाही, काय नाही. जे ते आता तुम्ही तर भरपूर बातम्या केलेल्या आहेत अशा ह्याच्या.
हो, आम्ही असतोच नेहमी शेतकऱ्याच्या बांधावर.
हां.
चला ठीक आहे, चालू द्या.
हां, धन्यवाद.
धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.
तुम्ही या बातमी केल्याबद्दल तुमचे पण धन्यवाद.
अहो, आता आमचा जॉबच येतो.
नाही नाही, जॉबचा विषय नाही, पण शेतकऱ्यांचे कमीत कमी
पोहोचलो इथपर्यंत.
हा, हे महत्वाचं.
धरणात पाणी कमी आहे यंदा.
यंदा हा बरोबरच कमी पाणी, पण आता वाढले. आता माझ्या हिशोबाने ना कमीत कमी 2-2.5 फूट पाणी वाढले.
वाढायला सुरुवात झाली. वाढेल आता ना?
हा, वाढलं शक्यता वाढते.
आता खाली पाणी जायचं तर बंद झाले.
हा, आणि तिकडून पण पाटाचं पाणी चालू झालेलं.
उन्हाळ्यात पाणी पुरेल का हो?
उन्हाळ्यात आता आमच्यासारख्या जवळच्या शेतकऱ्यांचं नाही बुवा समजा काय अडचण, पण आता हे मोठ्या लिफ्टावाल्यांची त्यांची जरा थोडी अडचण आहेची. कसं होतं, त्यांना पाईप लावा, केबली लावा, त्याच्यात चोरी जाणार, ही समस्या आहेची. आता कसं ते मोठ्याल्या मोटरवाल्यांना दोन केबल लागतात, त्यांना तो पट्टा न्यायला लागतो, पाईप मोठाले लागतात, त्यांना तो खर्च आहे जास्त. आता आमच्यासारखे थोडं जरा बारीक आहे, थोडंफार हा थोडं जवळ आहे म्हणून होतं ॲडजस्ट पण आता.
जवळच्या जवळ आहे. चला काळजी घ्या, बिबट्यापासून पण सेफ राहा.
हा काय. हा.